संघास मोबाईल बसतो संघासात निर्लज्जपणा साथ कळस संघासात बसतो तिथन मित्राला शुभ सकाळ पाठवतो संघास मेस मध्ये काय तुला स्पेशल ट्रीटमेंट आहे का चंदन खायला देतात का तुला आम्ही चार चार वेळेला फ्लश करतो तरी वास येतो तुला तिथून शुभ सकाळ सुचतो कार आई बाप तिथं पैसा काय काय कण कण करून तुला इकडं पाठवतो आणि तू संडासात शुभ सकाळ बर ज्या कार्ट्याला अवला दिला पाठवत आहे त्या दुसऱ्या संडासात बिल्डिंग मध्ये असते तिथं त्याला आवाज येतोय तु पहिल्यांदा कळत नाही मधून आवाज आला का इकडून आवाज आला परत ऍपल मधली लाईट दिसते हा मित्रानं शुभ सकाळ पाठवलाय मग ते पण त्याला पाठवतंय शुभ सकाळ आणि खाली लिहित काय करतोय ते कशाला सांग भोंगळा बसरून तीस ग्रॅम झालंय सत्तर ग्रॅम बाकी आहे ती आऊला सांगताय नाश्ता चाललाय पायताना हाणलं पाहिजे तुला हे आऊला अ कॉलेजला लेक्चरला बसलं दिवसभर दोन दोन मिनिटाला का मोबाईल काढायचा अजून कसं मेसेज आला नाही अजून कसं आलं नाही मी काल रात्रीच पाठवला होता मीली। मीली। काई पूर हो, पूर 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 ती मिली तुझा मेसेज ऐकून वाटवा मेली काय चाललंय नववीची पोर नववीची पोर कॉलेजची पोर एक वेळ बरी नववीची पोर तिच्याकडे बघायचं नाही ती माझा आयटम आहे आयटम माझी हाय मी तिला प्रपोज करणार आहे आणि या गण्याची चट्टी खाली येत अंडरपॅन्ट्याला बा घेऊन देतो या साल्याला ऑगस्ट मध्ये अंडर घेऊन दिला नाही भोंगड जातो ते आणि हे तिला म्हणते तुझ्यासाठी चंद्र तोडून आणेल होस्टेल मधला भिंतीचा बल घालायला येत नाही कार्ट्याला आणि हिला सांगते तुझ्यासाठी चंद्र तोडील वाजली बरोबर योग्य ठिकाणी वाजवली बघ त्याला हे असलं गाणी एकदा कमोड बिघडलं होतं म्हणून रात्रीचा हागाय बसलो होतो बाहेर कुत्र माग लागले ना धुता पळून आले हॉस्टेल मध्ये ही गण्यातील गाण्यात ही चिंगी तर महाराष्ट्रातली इडी झाल्या लाईट गेली की चादर वर आणि माझं सोन्या गा माझ पिल्लू ग हागराय तुझा पिल्लू हागर तुझ्या पिल्ल्याला अंडरपेंटा बाप आठवतो या एक नालायक एवढं पार्ट होत रत्नागिरीला गेलो होतो ऐका ए जरा ऐका वेळ झालाय का काळ आलाय का नाही नाही तू बुमलून पडीत मगच आम्ही जाणार ऐका जरा नीट ऐका हा जरा ऐका ये काला मी काय सांगितलं पुनर्वित् पुनर्मित्रम एव पुनर्लभ्यते न जीवन पुन्हा न शरीरम पुनः पुन्हा आयुष्यात सगळ्या गोष्टींना वंस्मोर आहे या आयुष्याला वंशमोर नाही आजी बात परत आयुष्य मिळत नाही आणि हे शरीर तर नाहीच नाही आणि या आयुष्यामध्ये ही युवा अवस्था कधीतर भगतसिंग वाचा भगतसिंगांनी भगतसिंगाने लिहिलेली युवावस्था कधी तर वाचा युवावस्था म्हणजे काय आहे आहा वसंत ऋतू सारखी आहे आहा प्रेम म्हणजे युवावस्था आहे आणि हीच युवावस्था आम्ही नाचवल्या द्या गांजा पिते सिगरेट वरताय मावा खात गाडी घेताय ही इकडे बाजूला ठेवताय ट्र त्या पोरगी समोरून गोल फिरताय युवावस्था नासवली नाचवली आणि मित्राची सांगते आपल्याकडं बघत्या तुझ्याकडे बघत नाही दुकार किती सुंदर आहे हे नजरेत ती भरवत्या माझी बात नाही सांगितलं हे आयुष्य पुन्हा पुन्हा मिळणार नाही म्हणलं मॅडम बरं का बघा कार्तिकीची नालायक आहेत आपली हे आयुष्य म्हणलं परत मिळणार नाही भरभरून जगायचं म्हणलं आणि ती रडलं रडलन रडल व्याख्यान संपल्यावर माझ्याकडं आलं नशीबतीनं व्याख्यान संपल्या मला विचारलं व्याख्यानात विचारलं नाही ना तर माझा हे साहेब तुम्ही म्हणला हे आयुष्य परत नाही म्हणला अगदी बरोबर हो आहे भरभरून जगायचं म्हणला म्हणला अगदी बरोबर हो आहे म्हणला प्रत्येक गोष्टीचा आनंद घेतला पाहिजे म्हणला अगदी बरोबर हो आहे मग मला म्हणते मग ते जरा गोव्याला गेलं पाहिजे इकडे लय स्वस्त मिळते म्हणला जरा ती पाहिजे म्हणला जरा झक मारला पाहिजे म्हणला परत एकदा आयुष्य गेलो हो काय परत कसं काय म्हणला देव म्हणल एवढी गोव्यात स्वस्त ठेवली होती त्याच्यावर कायच नव्हते तिथं दोनशेला मिळणारे तिथं ला ठेवली होती कुत्र्या आणि तू तिथं गोव्यात गेलाय सांग नुसता चा पिऊन आलायच म्हणला तिथं गेला माझं पाय लट लेखल मी ले। म्हंटल अगदी खरं इकडे म्हणलं माझ्या लेकरात हे बघत म्हंटल गावठी भाषेत सांगू का म्हणलं शहरात शिकतोय सभ्य भाषेत सांगू म्हणला मागापासून ऐकलंय म्हणला जरा सभ्य भाषेत सांगा तुमची भीती वाटते म्हणलं म्हणलं हे बघत म्हणलं आयुष्य परत परत मिळणार आहे का म्हणलं नाही प्रत्येक गोष्टीची चव घेतलीच पाहिजे म्हणलं दोन वर्षाच्या पोराची शी कशी लागते म्हणलं शहरी भाषेत शी म्हणतो माझ्या भाषेत गु म्हणतोय म्हणलं मी तर दोन वर्षाच्या पोराचा गु पण जरा चाकून भाऊ म्हणलं परत आयुष्य मिळणार आहे का म्हणलं ते कसं आहे काय आहे ते नको का म्हणलं तुझं देव म्हणा का घरात चार, -चार पोरं होती तो चाकलो ना आणि एकदा म्हणलं जर पचायला लागलं की सात आठ वर्षाच्या पोराचं सोडायचं नाही म्हणलं ते पण आणायचं म्हणलं ते एकदा पचलं की स्वतःच कशाला टाकून द्यायचं म्हणलं ते काय उगस तयार होतंय का एवढं खायाच चौदा तास वाट बघायची पाठीभर खायाचं तेव्हा वाटीवर मिळतंय म्हणलं ते तर कशाला म्हणणार आणि ते पतायला लागलं की घरोघरी भांड घेऊनच फिरायचं म्हणणार त्या हे आवला भरकटलेले स्टेटस ठेवते स्टेटस आणि रडतय रात्री कार सगळ्या हॉस्टेलने बघितला मग तिनं नाही बघितला अरे आऊला अरानो ऐका